शकाल
जाऊ इकडून टाक.
फुल साईज मध्ये आहे. पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आपल्याकडे?
आज उस्मानाबादी सगळ्या लांबकानी मेन उस्मानाबादी.
सगळ्या उस्मानाबाद. ओके, आज काय दर चालू आहे?
आज पंधरा पासून पुढं, पंधरा सोळाच्या पुढं.
पंधरा. ओके, पंधरा सोळाच्या पुढे.
पंधरा ते एकवीस पर्यंत.
ओके, आता ही पाहू शकाल इकडं पण बऱ्याच शेळ्या आहेत. तेव्हा काटेवाडी, उस्मानाबादी, गावरान सगळ्या प्रकारच्या शेळ्या आहेत ते बाजारात. आणि पिल्लावाले आणि गाभण. बोकड बघा मित्रांनो, बिट्टलचा बोकड आहे हा, बिट्टलमध्ये. हा कोणता आहे सर?
हा हैदराबादी.
हैदराबादी. कानाची लेंथ पाहू शकाल याची, कानाची लेंथ बघा पूर्ण. करड बघा मित्रांनो, भरपूर करड आलेले आहे बाजारात, तेव्हा पाहू शकाल. इकडनं पण पूर्ण करडाच्या बाई भरपूर करडे आहेत. बोकड बघा मित्रांनो, घरगुती आहे ना?
हो,
कुठून आले तुम्ही?
आम्ही लोगाव.
लोगावर ना. इकडं मेंढ्यांचं मार्केट बाजार तुम्ही पाहू शकाल या भागातला, जो रस्त्याच्या कडेलाच आहे बघा. म्हणजे याच्यामध्ये सेक्शन झालेत, मध्ये फक्त गाड्या लागतात ते. आणि इकडं सगळ्या मोठ्या मोठ्या साईजच्या मेंढ्या असतात ते विक्रीसाठी. माल भरपूर येतोय. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या बघा मित्रांनो, आजच्या गावरानमध्ये आहेत आणि उस्मानाबादीमध्ये इकडं पाच शेळ्या आहेत. पाच शेळ्यांचा व्यवहार चालू आहे. बाकीच्या पण शेळ्या तुम्ही पाहू शकाल, भरपूर माल येतोय. इकडनं या पाच शेळ्यांचा व्यवहार चालू आहे पवळे सरांचा. सगळं उस्मानाबादीमध्ये आहे, पाहू शकाल. पाळीव शेळ्यांचा माल चांगला येतोय आता, पाहू शकाल. इकडे या शेळ्यांचा व्यवहार चालू आहे.
सोळा हजार मागा तुम्ही माहिती त्याच्यातच त्यांना करड दिले पंचवीस हजार.
शेळ्या बघा मित्रांनो,
जाऊ एक या नाही इकडे मी सांगतो आज.
पाहू शकाल
जाऊ इकडून टाक.
फुल साईजमध्ये आहे. पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आपल्याकडे?
आज उस्मानाबादी सगळ्या लांबकानी मेन उस्मानाबादी.
सगळ्या उस्मानाबाद. ओके, आज काय दर चालू आहे?
आज पंधरा पासून पुढं, पंधरा सोळाच्या पुढं.
पंधरा. ओके, पंधरा सोळाच्या पुढं.
पंधरा ते एकवीस पर्यंत.
ओके, आता ही व्हाईट आहे, हिचे काय होतील?
तिचे सांगाय सत्तावीस आहे.
सत्तावीस हजार.
हम्म.
ओके, आणि मागणी झाली की
तिला साडे एकोणीसला मागतात,
साडे एकोणीसला मागतात.
साडे एकोणीस. आणि पलीकडच्या?
ही सोळाला मागतात, ही मागतात साडे पंधराला.
हां, सोळा साडे पंधरा. पिल्लावाले आहे का गाभण आहेत?
गाभण आहेत
गाभण आहे, गाभण.
गाभण आहेत.
तिन्ही गाभण आहे.
ओके, तर पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये माल आला आहे आणि मोठ्या मोठ्या साईजच्या शेळ्या आहेत, पाहू शकाल. आणि ही बाकीची ही शिरोईमध्ये ही
ती शिरोई खाटी, तिचे बच्चे ऐकलेत दोन.
ओके, पिल्लं विकलेले आहे तिचे.
हा, तिचे बच्चे ऐकलेत दोन.
तिची काय किंमत होईल?
ते साडे अकरा हजार.
साडे अकरा हजार. ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे आजच्या बाजाराचे दर आहेत. आणि सर, चाकण व्यतिरिक्त आपण कोणते कोणते बाजार करता?
तळेगाव, सुप्पा बुधवार, लोणंद.
ओके, तर मित्रांनो सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे सर बाजार करतात ते आणि प्रत्येक ठिकाणी सरांकडे उस्मानाबादी शेळ्या असतात ते पाहू शकाल. आणि सर, ही उस्मानाबादी शेळीचं वैशिष्ट्य काय आहे तुम्ही सांगू शकाल का?
ते आपले ना चांगले बच्चे वगैरे चांगले, एक नंबरची क्वालिटी, विक्री खरेदी विक्रीला चांगले असतात.
ओके, आणि कोणत्या पण रानात सूट होते?
कोणत्या पण रानाची शूट होती आणि त्यांची नुकसान होऊ शकत नाही पाण्या पावसात.
हां, बरोबर. पावसाळा असला उन्हाळा असला तरी ती राहून जाते.
हां, मॅच होती,
ओके, तर पाहू शकाल ही उस्मानाबादी शेळी आहे आणि कोणत्या पण वातावरणात ती व्यवस्थित सूट होते.
शूट होती.
आणि हिला एक दोन तीन अशी पिल्लं होतात ना?
हा,
हा, एक दोन
मोठे शेळ्या असल्यावर पण?
तीन तीन वाजत कधी पण.
तीन तीन पण होतात काहींना.
ओके, मोठे शेळ्या असल्या तर तीन तीन पिल्लं होतात ते पाहू शकाल.
हां.
ठीक आहे सर, धन्यवाद सर. तर इकडे या सगळ्या लांबकानी शेळ्या आहेत बघा धनगरी गावरानमध्ये. बावीस पंचवीस सत्तावीस तीस हजारापर्यंत या शेळ्यांची विक्री होते, पाहू शकाल लांबकानी. आणि एक मोठ्या साईजचा बोकड पण आहे इकडे पाहू शकाल काठेवाडीमध्ये, फुल साईजमध्ये आहे. मालक नाही इथं खरेदी करून ठेवलेला आहे हा बोकड. बघा मित्रांनो, बिट्टलचा बोकड आहे हा, बिट्टलमध्ये. हा कोणता आहे सर?
हा हैदराबादी.
हैदराबादी. कानाची लेंथ पाहू शकाल याची, कानाची लेंथ बघा पूर्ण फुल साईज मध्ये. आणि किती दातावर आहे हा?
चार
चार दातावर आहे, पाहू शकाल चार दात लावलेले आहे.
सहा दात लावतोय.
आणि ह्या सोजतच्या शेळ्या आहेत ना?
हे पतिराचे शाळा आहे, हायपेट म्हणा.
पतीरा. ओके, हिची काय सांगताय?
पंचवीस हजार.
पिल्लासोबत.
हा, हे बोकड आहे खाली व्हाईट आईज मध्ये.
ओके, आणि ती पलीकडची? ओके,
बोकड दाखवा तुम्ही चांगला.
व्हाईट आईजमध्ये बघा, गुलाबी कान आहे, पाहू शकाल.
हा, व्हाईट आईजमध्ये गुलाबी कान आहे.
आणि पलीकडची?
ती पण पतिरा शेडी आणि त्याला सोजत बोकड आहे खाली.
ओके ओके तिला तिची काय सांगताय?
त्याचे तेवीस हजार रुपये.
तेवीस हजार. आणि पलीकडचा बोकड?
पलीकडचा बोकड आहे ते पतिराचा, ते ब पंधरा हजार रुपये.
हा पंधरा हजार.
हां, साडेपाच महिन्याचा.
तो आदतमध्ये आहे ना?
हा, आदंत आहे, साडेपाच महिन्याचा.
साडेपाच महिन्याचा बोकड आहे बघा. त्याचे किती मागचे? पंधरा.
पंधरा.
ओके, काही कमी जास्त होतील ना?
होईल होईल.
आपला काही फार्म आहे का सर?
हा हा.
ओके, आणि त्या बोकड्याचे?
ते आता आपल्या मित्रांनी आता घेतलं आहे ते पंचवीस हजाराला.
ओके ओके. आणि याचे काय सांगताय?
याचे चाळीस हजार किंमत सांगतोय.
चाळीस हजार. ओके, चाळीस हजार किंमत सांगतात. ते सर आहेत आपल्यासोबत. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव रियाजुद्दीन जैनुद्दीन पटेल,
ओके, आपण आले कुठून?
चे जुन्नर, चिंचवली जी.
जुन्नरवरून. आपला काय फार्म आहे ना?
फार्म कुलसुम गोट फार्म.
काय नावाने फार्म आहे? ओके, आणि आपला गोट फार्मवर कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत?
पतिरा आहे, पंजाबी आहे, सोजत आहे.
ओके, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
Nine eight six seven nine four one nine one seven nine eight six seven nine four one nine one seven.
Okay, परत एकदा सांगा. तर पाहू शकाल सरांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि सरांकडे हैदराबादी बोकड, पतिरामध्ये शेळ्या आहेत, सोजतमध्ये शेळ्या आहे आणि सरांचं फार्म आहे जुन्नरला. जर आपल्याला कोणाला शेळ्या हव्या असतील तर सरांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद. पाहू शकाल गेटवरच गावरान माल भरपूर आहे, पोटामध्ये बघा, पाहू शकाल. बोकड बघा, एकदम मोठे मोठे बोकड आलेले आहेत आज. बरेच बोकड आहेत. तुमचे आहेत का
मैं आज से दस साल से मेरे पास बकरा पसंद आया तो तू क्या करता? बिगड़ता अपनी.
दादा? आपलं काही फार्म आहे का? हो. कुठे आहे?
पूना फार्म, पूना खडके फार्म.
पुण्यामध्ये. ओके, आता कोणते कोणते बोकड आहे आपल्याकडे?
सोजत आहे, गावरानी.
ओके, हा कोणता आहे मोठा?
गावरानी, गावरान.
गावरानमध्ये. ओके, आणि हा
आपण गावरान. काठवाडी, काठवाडी. हो साहेब, कॅश आहे का तुमच्याकडे? देतो मग. चार नाही, दहा पंधरा हजार रुपये आहे का? चार हजार रुपये नाही ना, हे नाही. पंधरा वीस हजार रुपये आहे.
दादा यांची काही किंमत सांगताय?
पन्नास हजार.
पन्नास हजार. किती दातावर आहे?
दोन दात.
दोन दातावर.
आणि तो पलीकडचा लाल FARM LIFE.
कौन सी चॅनल वर डालते तुम?
यायचे काय सांगता?
तिचे वीस हजार.
वीस हजार. कॉन्टॅक्ट नंबर देता का?
Nine eight six zero
एक एक कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
nine eight six zero four nine two zero six one.
Okay, तर दादानी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि बोकड तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. तो एक आहे मोठा, हा एक आहे, इकडे एक आहे चॉकलेटी कलरचा. तर आपल्या कोणाला हवे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे आजचा बाजार आलेला आहे.
अरे दे पचास नफा दे रे.
बोकड भरपूर आहे. करड बघा मित्रांनो, भरपूर करड आलेले आहे बाजारात, तेव्हा पाहू शकाल. इकडनं पण पूर्ण करड्याच्या बाई भरपूर करडे आहेत. दादा आहेत आपल्या. दादा, कोणते कोणते करडे आहे आपल्याकडे?
आता हे बिट्टल जातीचे काही आहेत, काही धनगरी बच्चे आहेत, काही सोजत आहेत त्याच्यात.
ओके
सगळे साडेतीन चार महिन्याचे करडे आहेत.
ओके, काय किंमत सांगताय?
किंमत सांगायला साडेचारने सांगतो, आपण चार हजार रुपयाने देतो.
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे हे करडे आहेत.
हो.
ठीक आहे दादा. बोकड बघा मित्रांनो, घरगुती आहे ना?
हो,
कुठून आले तुम्ही?
आम्ही लोगाव.
लोहगाववरनं. कोणतं आहे हा बोकड?
हे तोतापुरी मिक्स आहे.
तोतापुरी मिक्स आहे का? काय किंमत सांगताय?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. पाहू शकाल. आणि किती दातावर आहे?
चार
एक चार दातावर आहे बघा.
फ्रेश बोकड आहे, दीड वर्षाचा बोकड आहे.
दोनच दात लावलेले आणि शेजारचे दोन दात लावतोय, पाहू शकाल.
आता लावतोय.
एकदम क्वालिटीमध्ये आणि बिग साईजमध्ये आहे. वजन किती असेल याचं?
असं पंचेचाळीस पन्नास.
पंचेचाळीस पन्नास किलो. ओके, विक्री नाही झाली तर घरी घेऊन जाणार आहे का?
हो, पाळलेला बोकड आहे तो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना
Triple seven five eight nine four five one five.
परत एकदा सांगा.
Triple seven five eight nine four five one five.
Okay, तर दादाने त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे आणि त्यांचं लोकेशन जे आहे ते लोहगावचं आहे. आपल्याला कोणाला हवं असेल तर हां, लोहगाव किंवा येरवडा जर आपल्याला हवं असेल तर त्यांना एकदा नक्की कॉल करा.
Lohegaon नाही तर येरवडा, दोघांमधून कुठं पण कॉन्टॅक्ट.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
बाकीचा बाजार तुम्ही पाहू शकाल.
चॅनल काय तुमचं?
FARM LIFE चाकण बकरी बाजार टाकले तरी येतो. हां, माल पाहू शकाल, भरपूर माल आलाय. मेंढ्यांचा माल थोडासा कमी आहे, बोकड मेळ बोकड भरपूर येतात.
पाहू शकाल जळगाव खानदेशचा माल आहे बघा हा सगळा, भरपूर माल आहे,
पैसे दे रे, बोलले की तू वो बात गई बाकी चितमन तू पैसे दे क्या हरामी रंग माल समझ रहा
पाहू शकाल.
परवच हो मला घ्या आधी. नाही मी मेने.
हे काय पाठ बोकड आहेत का?
हा, पाटी बोकड सगळे.
ओके, यांची काय किंमत सांगताय?
हे दुकानाला गेले कापायला.
गेले का?
हो.
दिले सगळे?
हा दिले.
काय रेटने दिले?
हे साडेसात हजार रुपयाने दिले.
साडेसात हजारांनी. ओके, आणि वजन किती असेल यांचं?
हे अकरा अकरा किलोचे करड आहे.
अकरा अकरा किलो.
हो.
मामाची घ्या शेळी एक. मामा बोला.
गावरान गावरान
मामा
मामा शेळी केवढ्याला द्यायची? टाटा कर राहिले.
<laughs>
तिकडे नाही पंकज काय
करड बघा मित्रांनो, लांब कानामध्ये आहे बघा ही थोडी.
फोटो बी काढून का फोटो
काय
मी व्हिडिओ व्हिडिओ
पाहू शकाल.
नहीं देगा बाबा, नहीं देगा माई, नहीं देगा, नहीं देगा, नहीं देगा, नहीं देगा बाबा.
सर आहेत आपल्यासोबत,
अरे जानता हूँ,
नबे सही सही वळना तू पैसे ओ
हो बघा, हे बकरूर आज बाजार पडलेला आहे. तीन तीन हजारामध्ये बघा बकरूर. तो थांबा एक मिनिट. तीन तीन हजारामध्ये बकरूर आहे. नंबर घ्या, seven three eight five two zero five three one three. हे घेणारे भाऊ पुण्यातले आहेत, यांना तीन तीन हजारामध्ये दिलेलं. हो इकडे दाखवडा.
तीन हजार
पाहू शकाल. दादा एक मिनिट,
बोलूंगा, तीसरी बात नहीं बोलूंगा मैं. हाँ दो बात पैसे काढ बांध.
पाहू शकाल मेंढ्या बघा, माडग्याळ क्रॉस येतो बघा या मेंढ्या बघा मित्रांनो. मेंढ्यांचा माल पण भरपूर आहे, पाहू शकाल.
तर फुल तर हे पूर्ण ग्रुपची विक्री होते बघा, एवढ्या मोठ्या ग्रुपची विक्री होते एकदम, पाहू शकाल.
तुमचा युट्यूब चॅनल आहे ना?
हां
मी डेली बघतो तुमचे.
इधर बघा ना माझ्याकडे.
ठीक आहे,
इधर बता हमारे यूट्यूब चॅनल आहे इनका.
ये ये लैकेट पे हमारे दोस्त है.
पाहू शकाल. FARM LIFE FARM LIFE हां पाहू शकाल. मेंढ्या बघा बघा मित्रांनो, हे ब्रीडर आहेत. मेंढ्यांसाठी जे ब्रीडर हवे असतात ते सगळे सगळे ब्रीडर आहेत बघा हे. आणि भरपूर मागणी राहते यांना पण. दोन दोन चार चार दातावरचे ब्रीडर आहेत. हे कटिंगसाठी माल जात नाही हा, पाहू शकाल. फुल साईजमध्ये येते. आणि जे ते घेऊन येतात ते देवा सर आहेत आपल्यासोबत. सर आज आपल्याकडे किती मेंढे आहेत सगळे?
ना आठ आहे ते आठ.
आठ आहेत. आणि किती किती दातावर आहे?
दोन दात आहे, आदत आहे, चार दाते आहे ते.
ओके, आता हा आहे, हा किती दातावर आहे?
हा आदत आहे, अजून बच्चा आहे एवढा मोठा असून.
ओके, बच्चे आहे आदतमध्ये. आणि तो पलीकडचा चार दाती.
चार दाते.
काय किंमत सांगता याची?
ह्याची चाळीस हजार सांगतो, ह्याची पस्तीस.
याचे पस्तीस आणि पलीकडचे चाळीस हजार सांगतात ते बघा. एकदम क्वालिटीमध्ये मोठे मोठे मेंढे येतात ते, पाहू शकाल. आणि हे पूर्ण ब्रिडिंगसाठीच वापरतात ते बघा. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो त्रेसष्ट सहासष्ट सात.
ओके, आणि आपण कोणते कोणते बाजार करता?
आपण अं, चाकणला असतो, लोणंद, अकलूज, आटपाडी, विजापूर.
ओके, हे हे सगळे बाजार करता.
हो.
ओके, आणि प्रत्येक ठिकाणी त्यांच्याकडे ब्रिडिंगचे मेंढे असतात ते.
हा.
जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद. माल पाहू शकाल बघा, इकडं करडं आहेत बघा, करडं खूप कमी आलेले आहेत. दादा तुमचे आहेत काय? काय किंमत सांगताय?
दिली ते पावणे चार हजार रुपये.
कशी दिली? पावणे चार हजार. पाट बोकड मिक्स होते काय होते?
हा, पाच बोकड मिक्स.
ओके, पाट बोकड मिक्स होते बघा, पावणे चार हजारांनी दिलेली आहे.
हो चॅनल वाले याच याच एकदा मुकडा दाखवा. योग्य हा, याचा मुकडा दाखवा त्याला एकदा विचारा, त्याची मुलाखत घ्या एकदा.
आहे ना, पाहू शकाल.
याचा मुकडा दाखवा.
जे शेळी पालन बोकड पालन करतात त्यांच्यासाठी करडे आहेत बघा ही असे. आणि भरपूर येतात बाजारात. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर बाजार फिरून पाहावी लागतात ते, पाहू शकाल. पावणे चार हजारांनी विक्री झाली. आणि किती महिन्याची असते नी करडं?
किती महिने मामा? दोन दोन.
दोन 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 तीन दोन तीन महिन्याची करडं आहे बघा.
आणि बाकीचं पण इकडं तुम्ही पाहू शकाल, मेंढ्या वगैरे भरपूर आहेत. या ना. दादा आहेत बघा. दादा कुठून आले होते?
तू
कुठून आले होते?
आम्ही नगरवरून आलो.
ओके, हा मेंढा खरेदी केला का?
हा, एकावन्न हजार.
ओके, कितीला खरेदी केला? ओके, आणि इथे किती दातावर आहे?
दोन दाते.
दोन दाते. ओके, म्हणजे खास हे खरेदी करण्यासाठी आले होते का? ओके, पाहू शकाल की त्यांनी खरेदी केला एकावन्न हजाराला. ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
हां, बाकी मेंढ्या तुम्ही पाहू शकाल, मेंढ्यांचे जे दर आहेत आज स्थिर आहेत एकदम. दादा हे तुमचे आहे का? काय किंमत सांगताय?
सांगतो आठ हजार रुपये.
मग आज कसा आहे बाजार?
आज बाजार डुये दादा.
पडलेला आहे ना?
हा
आज माल भरपूर आलाय पण बाजार पडलेला आहे.
हा, माल बरं
आपण कुठून आले होते?
चाकूरून.
साकूर, साकूर मांडवा.
हा, चाकूर मांडवा.
ओके, साकूर मांडव्यावरून आले होते. आणि या गावरान मेंढ्या आहेत, तर किती किती महिन्याचे असतील या?
हो, हे चार चार महिन्याची
चार चार महिन्याचे. आणि वजन किती असेल यांचं?
आहे, दहा दहा किलो आहे.
ओके, यांची काही मागणी वगैरे झाली का?
झाले ना सात हजार मारले.
सात हजार मागणी झाली. ओके, तर पाहू शकाल आज माल भरपूर आल्यामुळं मार्केट थोडं रिवर्स झालेलं आहे. बघा, भरपूर माल आहे पण फार रिवर्स झाले आज बाजार, पाहू शकाल. आणि जी शेळ्यांची करडे आहे ती सुद्धा आज खूप कमी आलेली आहे. दादा कुठून आले तुम्ही? कुठून आले? कुठून आले? कुठं? ढवळपुरीवरनं. ओके, आता मेंढ्या आणल्यात विकायला, मागणी वगैरे झाली का? हा, मेंढ्यांची मागणी झाली का? कशी झाली?
सहा
सहा हजार रुपये. ओके, आणि किती महिन्याचे मेंढ्या होते या?
तीन महिन्याचे.
तीन महिन्याचे. ओके, आणि वजन किती असेल यांचं? दहा बारा किलो. सहा हजार रुपयांनी मागितलेत का दिल्या? मागतात ते. पाहू शकाल. तर मार्केट पडलेलं आहे बऱ्यापैकी आजचं आणि मागणी होती पण कमी झालेली आहे. मेंढ्या पाहू शकाल आज सगळे शेड फुल आहेत, आवक चांगली आहे, भरपूर माल आहे.
व्यवहार चालू आहेत बघा, बऱ्यापैकी व्यवहार चालू आहे, पण दर तसं नाही आहे. इकडं मेंढ्यांचं मार्केट बाजार तुम्ही पाहू शकाल या भागातला, जो रस्त्याच्या कडेलाच आहे बघा. म्हणजे याच्यामध्ये सेक्शन झालेत, मध्ये फक्त गाड्या लागतात ते. आणि इकडं सगळ्या मोठ्या मोठ्या साईजच्या मेंढ्या असतात ते विक्रीसाठी. माल भरपूर येतोय. मेंढ्यांची जी आवक आहे इकडं पूर्ण मोठे मोठे व्यापारी असतात ते, जे की एका एका वेळेस दुकानासाठी तीस तीस चाळीस चाळीस मेंढ्या एका वेळेस खरेदी करतात ते. पाहू शकाल मेंढ्या पाहू शकाल एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये आणि भरपूर मेंढ्या आहेत. हे बघा, पूर्ण ग्रुपची विक्री होत असते इकडं. मित्रांनो, इकडं कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल. हा सगळा कटिंगचा माल आहे बघा. आणि कटिंगच्या मालाचे भाव पण आज स्थिर आहेत पूर्ण, पाहू शकाल. बऱ्यापैकी मालाची विक्री झालेली आहे, तरी भरपूर माल शिल्लक म्हणजे विक्री व्हायचा बाकी आहे, पण त्याची पण विक्री होऊन जाते. पाहू शकाल कटिंगच्या मालामध्ये दोन हजार रुपयापासून तर वीस हजार रुपयापर्यंत बोकड आहेत. जसे जशी क्वालिटी तशी किंमत पाहू शकाल. भरपूर माल येतोय. FARM LIFE पाहू शकाल. इकडची गर्दी पाहू शकाल. ही सगळी पाळीव शेळ्या खरेदीसाठी गर्दी आहे. पाळीव शेळ्या खरेदीकडे आता बऱ्यापैकी लोक वळालेली आहेत परत, कारण कसं झालं आता पावसाळा संपल्यामुळं उन्हाळा चालू झाला आणि चारासुद्धा चांगल्या प्रकारे, त्याच्यामुळं पाळीव शेळ्या जास्त हे करतात आता. बघा पाहू शकाल.